तर आम्ही दोघे निघालेलो आहे आज लॉन्ड्रीमध्ये आणि आज जरा ऊन पडलेलं होतं, तसंच म्हटलं सोबत थोडासा व्हिडिओ पण शूट करावा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावा. जसा पण व्हिडिओ शूट करता येईल तसा आम्ही शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ऑलरेडी आम्ही दोघे लॉन्ड्रीमध्ये पोहोचलेलो आहे आणि तिथं गेल्यानंतर ही नेपाळी लेडीज होती. तिथं असे बंदे पैसे म्हणजे नोट दिली आणि कॉईन्स घेतल्या आणि कॉईन याच्यामध्ये टाकायला लागतात. तर मला वाटतं ह्यांनी 5 ते 6 डॉलरचे कॉईन घेतले होते आणि त्या लेडीजला विचारत होते कोणत्या मशीनमध्ये टाकू. तर ऑलरेडी ह्या मोठ्या मशीनमध्ये टाकले होते, कारण खूप सारे कपडे साठलेले होते, घरी तर काही धुवू शकत नाही. आणि ही बोट दाखवले ना, ती सगळ्यात छोटी मशीन आहे. त्यानंतर ही 2 नंबर म्हणजे मीडियम आणि ह्या साईडच्या ज्या होत्या ते सगळ्यात मोठ्या होत्या. तर आमचे कपडे जास्त असल्यामुळे सगळ्यात मोठ्या मशीनमध्ये ॲड केलं. त्यानंतर यांच्या लक्षात आलं की बाबा माझा स्वेटर पण राहिला आहे. मग स्वेटर पण काढला आणि त्याच्यामध्ये टाकला. तर दोन दोन तीन तीन स्वेटर घालावे लागतात, तरीसुद्धा थंडी थांबत नाही. आणि त्यानंतर ते कॉईन जे घेतले होते त्या लेडीजकडून ते एक एक करून याच्यामध्ये टाकत होते. आणि कपडे मशीनमध्ये टाकल्यानंतर मशीन चालू झाल्यानंतर थोडं पाणी आलं का त्यानंतर हा निरमा त्यांनी ॲड केला. त्याच्या अगोदर ॲड केला का असा व्यवस्थित असा त्याचा फेस होत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी आलं का पाहिलं, त्यानंतरच तो निरमा ॲड केला. एक पॅकेट संपलं होतं पहिलं, बऱ्याच दिवस आणलं होतं, ते इथं फेकून दिलं आणि दुसरं आता नवीन घेतलं होतं. ह्याच दुकानात घेतलं, थोडं महाग भेटलं पण घेतलं. तर आता ही मशीन होत आहे तोपर्यंत आम्ही जागा शोधत होतो बसण्यासाठी, कारण एक छोटा मुलगा होता तो उठून गेला. परत आम्हा दोघांना जागा बसण्यासाठी भेटली, बसून घेतलं. आणि मोठी मशीन असल्यामुळे करेक्ट ना मला वाटते अर्धाच तास घेतला होता मशीननी. तर आता इथं ऑलरेडी मशीन झालेली आहे. तर आता त्यातले कपडे काढून घेतले. आता इथं सुकवण्यासाठी दुसऱ्या मशीनमध्ये शिफ्ट करत आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं कॉटन टाकलं वास छान येण्यासाठी. तर ह्या साईडला जे सगळ्या मशीन आहेत ते कपडे सुकवण्याच्याच आहेत आणि ह्या साईडच्या होत्या ते धुण्यासाठी आहेत. तर अमेरिकेमध्ये कोणीही कपडे घरी धुत नाही, ज्याचं स्वतःचं घर आहे ते धुतात, ज्यांचं भाड्यानं आहे त्यांना असं लॉन्ड्रीमध्येच यावं लागतं. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि इथंसुद्धा कपडे सुकवताना बघा कॉईन टाकलेले आहे त्यांनी आणि कपडे सुकायला मला वाटतं अर्धा तास लागला होता. कमी टाकले तर कॉईन तर कपडे सुकत नाहीत, बरोबर त्याचे मापाचे 2-3 डॉलर टाकावे लागतात. तर इथं 42 मिनिट दाखवत होतं, मला वाटतं जास्तच टाईम घेतला. त्यानंतर आणि इथं जे कपडे आहेत ते ज्यांना वेळ भेटत नाही ते इथं देऊन जातात. ते कपडे धुवून सुकवून परत फोल्ड करून ठेवतात जॉबवाल्यांचे. तर इथं आमचेसुद्धा कपडे असे धुवून सुकवून झाले होते. त्यानंतर ही पिशवी तर कायम फिक्स केलेलीच आहे.
याच्यामध्ये कपडे भरतो. घरी नेऊन मस्त आठवड्याभरासाठी फोल्ड करून ठेवतो. तर असा पद्धतीने हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर कपडे धुवून झाल्यानंतर आम्ही दोघे घरी येण्यासाठी निघालो. तर बाहेरून पण बघा अशी होती मशीनचा दरवाजा.